पूस नदीच्या काठाजवळ छत्तीस वर्षीय इसमाचा आढळला मृतदेह, मृत्यूचे कारण अस्पष्ट. पुसद शहराची जलदायिनी पूस नदीच्या काठाच्या अलीकडे दीपक गॅरेजच्या बाजूला असलेल्या नाल्याच्या खोल जागेमध्ये एक छत्तीस वर्षीय इसम मृतावस्थेत पडलेला दिसून आला. घटनेची प्राथमिक माहिती अशी की दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या दुपारी चार वाजताच्या सुमारास पुसद तालुक्यातील एरंडा येथील अनिल हिरामण जाधव, वय छत्तीस वर्ष, या व्यक्तीचा मृतदेह पुसद शहराची जलदायिनी पूस नदीच्या काठाच्या अलीकडे मोठ्या पुलाच्या बाजूला दीपक गॅरेज समोर असलेल्या नाल्याच्या खोल जागेमध्ये आढळून आला. सर्वप्रथम तेथील उपस्थित व्यक्तींना असे वाटले की पडलेला व्यक्ती नशा करून असावा किंवा चक्कर आलेली असावी, परंतु जेव्हा अनिल जाधव यांची तपासणी करण्यात आली तेव्हा ते मृत अवस्थेत आढळून आले. या घटनेची माहिती एरंडा येथील त्यांच्या कुटुंबियांना मिळताच तात्काळ त्यांनी घटनास्थळ गाठून मृतदेहास गावी नेण्यात आले व त्या ठिकाणावरून पोलीस पाटील शिवशंकर प्रकाश शेळजुळे तसेच गावकऱ्यांच्या मध्यस्थीने अनिल जाधव यांच्या मृतदेहास शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद या ठिकाणी शवविच्छेदनासाठी आणण्यात आले. मृतक अनिल हिरामण जाधव हे विटाळजवळ लोडिंग ॲपे चालवत असे. ते घटनेच्या दिवशी सकाळी अकरा ते बारा वाजताच्या सुमारास घरून पुसदकरिता निघाले होते. अनिल जाधव यांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. अनिल जाधव यांचे पश्चात एक मुलगी, एक मुलगा, पत्नी, आई, वडील, भाऊ असा आप्त परिवार आहे. सदर घटनेचा प्राथमिक तपास वसंतनगर पोलीस स्टेशनचे पोलीस हेड कॉन्स्टेबल तथा बीट जमादार विष्णू नालमवार हे करीत आहे.